Rashtrawadi ajit pawar गटाचे आमदार amol mitkari यांनी महायुतीला गंभीर असा इशारा दिलाय. जाणीवपूर्वक काही गोष्टी करत डिवचण्याचा प्रयत्न होत असेल तर आमच्याही भावनांचा उद्रेक होऊ शकतो, तसं झाल्यास मोठा विध्वंस होईल असा इशारा मिटकरी देत आहेत. त्याचबरोबर अजूनही वेळ गेली नाहीये, नेत्यांनी कार्यकर्त्यांना समज द्यावी, आमच्या मर्यादेचा अंत पाहू नका असा सज्जड दम देखील मिटकरी देत आहेत. बारामतीत शिंदे गटाकडून अजित पवारांचा निषेध करण्यात आला होता. अजितदादांच्या पोस्टरला काळं कपड्यानं झाकण्यात देखील आलं होतं. त्याआधी भाजप कार्यकर्त्यांनी ajit pawar यांच्या ताफ्याला काळे झेंडे दाखवले होते. त्या सर्व प्रकारावरून मिटकरींनी आता हा इशारा दिलाय.
नाही, असं आहे, मी तेच म्हटलो की प्रत्येक पक्षात हौशे गवशे नवसे असतात. काळे झेंडे दाखवणारे ते त्यातलेच कार्यकर्ते आहेत, आज हा आगाऊपणा करणारा कार्यकर्ता त्यातलाच आहे. त्याच्यामुळे असे कार्यकर्ते ज्या पद्धतीने वागतात त्याच्यामुळे त्यांची पक्षाची प्रतिमा मलिन होते. शिंदे सेनेच्या अध्यक्षानं असं केलं म्हणजे शिंदेगट बदनाम झाला. काळे झेंडे भाजपच्या आशा बुचकेंनी दाखवले, त्याही ताई अनेक पक्ष फिरून त्या पक्षात आल्या, पण शेवटी तरी तो पक्ष बदनाम झाला. त्याच्यामुळे तिन्ही पक्षामध्ये एक वाक्यता असल्याशिवाय विधानसभेच्या निवडणुकीत यश प्राप्त होऊ शकत नाही. आणि अशा पद्धतीने जाणीवपूर्वक एक दिवस गेला का एक नवीन, एक दिवस गेला की एक नवीन, याला मला असं वाटतं की समन्वय समितीनं कुठंतरी आता याच्यात डोकं घातलं पाहिजे आणि या लोकांच्या वरिष्ठ नेत्यांना एकदा सक्त तंबी दिली पाहिजे. शेवटी आमच्या भावनेला काही मर्यादा आहेत आणि भावनेचा उद्रेक ज्या दिवशी होईल त्या दिवशी मात्र मोठा विध्वंस झाल्याशिवाय राहणार नाही.